भाजपने आज प्रचाराचा नारळ फोडला असून शहरातील प्रभागनिहाय कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. प्रभाग क्रमांक चोवीसचे उद्घाटन शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रभागातून नरेंद्र काळे, Madhusudan Jangam, वनिता पाटील, अश्विनी चव्हाण या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. या प्रसंगी बोलताना रोहिणी तडवळकर यांनी भाजप पंचाहत्तर पार करणार असल्याचं सांगितलं.
असं, अ, सुरुवात होते, लोकांचा रिस्पॉन्स कसा आहे आणि अ, आपली पहिली प्रतिक्रिया काय?
आज सकाळपासून हा माझा प्रचार कार्याचा शुभारंभाचा चौथा प्रभाग आहे. सगळीकडे सकाळपासून कुमठ्यामध्ये, त्याचबरोबर देगावमध्ये प्रभाग क्रमांक चोवीस, प्रभाग क्रमांक सहा आणि हा प्रभाग क्रमांक चोवीस यामध्ये कार्यकर्त्यांच्या मध्ये प्रचंड उत्साह आहे आणि नागरिकांना सुद्धा सहा सात वर्षानंतर ही निवडणूक लागलेली आहे. त्यामुळे आपल्या प्रभागाची जी दैन्यावस्था झालेली आहे प्रशासक असल्यामुळे, त्याच्यासाठी आपल्या हक्काचा नगरसेवक पाहिजे अशी नागरिकांची अपेक्षा आहे आणि त्यामुळे विकास कामं खोळंबलेली आहेत. लोकांच्या दैनंदिन गरजांमध्ये पण त्यांना अडचणी आलेल्या आहेत. कोणाला नेमकं सांगावं, आपली अडचण कोणाला सांगावं? आणि हा तरी प्रभाग बहुतांशी सुशिक्षित नागरिकांचा आहे, त्यामुळे लोकांना नगरसेवकाकडे रोज जाऊन बसायला वेळ नसतो, त्यांना एका फोनवरती आपलं काम व्हावं ही अपेक्षा असते. त्यामुळे ही निवडणूक ही अतिशय चांगल्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना आनंददायी आणि विजयी निवडणूक होणार आहे.
किती जागा जिंकतील भाजपचं काय?
आम्ही भारतीय जनता पार्टीने घोषणा केल्याप्रमाणे पंच्याहत्तर प्लसची घोषणा आत्ताच आम्ही, मला अंदाज आहे की आत्ताच आम्ही सत्तर पर्यंत पोहोचलेलो आहोत. आता इथे प्रभाग क्रमांक चोवीस मध्ये मी भारतीय जनता पार्टीच्या आमच्या कार्यालयाचा प्रचाराचा शुभारंभ करण्यासाठी आलेली आहे. इथे आमचे अ मध्ये जे उमेदवार आहेत ते Madhusudan Jangam, त्याचबरोबर ब मधले जे उमेदवार आहेत त्या वनिताताई पाटील, क मधल्या उमेदवार आहेत त्या आमच्या आधीच्याच नगरसेविका अश्विनीताई चव्हाण आणि ड मधले जे आमचे उमेदवार आहेत ते माजी विरोधी पक्षनेते आणि आमच्या पक्षाचे माजी अध्यक्ष नरेंद्र काळे हे ड मधले उमेदवार आहेत. आणि मला विश्वास आहे की इथले सर्व नागरिक त्यांच्यामध्ये सर्वात जास्त मताधिक्याने हा माझा प्रभाग चारही उमेदवारांना कमळाच्या चिन्हावर निवडून देईल अशी मला खात्री. आणि नगर नागरिकांना आवाहन की तुमचे पूर्वीचेच नगरसेवक तुमच्या मदतीसाठी, तुमच्या प्रभागासाठी पुन्हा एकदा निवडणुकीला दिलेले आहेत, तर चारही उमेदवारांना कमळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून बहुमताने निवडून द्यावं ही विनंती आहे.